पोलिसांच्या काटेकोर नियोजनामुळे निवडणुका व्यवस्थितपणे पार पडल्या आणि कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या नेतृत्वामध्ये पोलिसांचं काटेकोर नियोजन पाहायला मिळालं. पोलिसांच्या आवाहनामुळे मतदानाचा टक्का सुद्धा वाढलेला आहे आणि या संदर्भात कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी. पाहूया.
नुकत्याच राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब आहेत. साहेब, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या.
नमस्कार, जय.
पश्चिम महाराष्ट्र हा तसा राजकीयदृष्ट्या संवेदनक्षम भाग आहे. या भागामध्ये कोणत्या पोलिसांसमोर आव्हान होती आणि त्याला तुम्ही कसे सामोरं गेले?
आपला हा जो भाग आहे पश्चिम महाराष्ट्राचा, कोल्हापूर पुणे रेंज, ज्याच्यामध्ये सातारा, सांगली, पुणे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर हे 5 जिल्हे येतात. हा भाग संवेदनशील आहे. हा महाराष्ट्राचा प्रगत भाग आहे आणि राजकीयदृष्ट्या निवडणुकीच्या दृष्टीने संवेदनशील होता. त्यामुळे या भागात निष्पक्ष आणि निर्भीड वातावरणात निवडणुका पार पडणे हे खरोखर आव्हानात्मक होतं आणि यासाठी आम्ही बरेच पूर्वीच्या कालावधीपासून तयारी सुरू केलेली होती. याच्यासाठी आम्ही पूर्वनियोजन केलं होतं आणि पोलिसांचं कार्य कसं राहील या काळात शांतता ठेवणे, समाजकंटकांवर नजर ठेवणे, मनी पॉवर आणि मसल पॉवर यांना नियंत्रणात ठेवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सतत करत राहणे हे मागच्या लोकसभा निवडणूक झाल्यापासून आम्ही तयारी सुरू केलेली होती.
एकंदरीत कसं नियोजन होतं? कारण हा पश्चिम महाराष्ट्राचा कर्नाटक सीमे भागात येतो. काय नियोजन होतं? कशा प्रकारे पोलिसांची यंत्रणा उभी केली होती?
हा आपला भाग सर्व दृष्टीने प्रगत आहे. इथे तंत्रज्ञानसुद्धा प्रगत आहे. या भागामध्ये आर्थिक सुबत्ता आहे. त्यासोबतच 3 जिल्ह्यांना लागून म्हणजे सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांना लागून कर्नाटकाचे सीमा प्रदेश आहे. त्याच्यामध्ये विजयपुरा, कलबुर्गी आणि बेलगावी हे 3 जिल्हे आहेत. त्यानंतर गोव्यासोबतसुद्धा काही सीमा भागातून कोकण मार्गे आवागमन सतत चालू असतं. त्यामुळे या भागातून होणारी वाहतूक, त्यानंतर इथले उद्योगधंदे, त्याच्यानंतर इथचे राजकीय पक्ष, इथचे सामाजिक संघटना, त्यानंतर विविध प्रकारचे होणारी आंदोलने, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते, मागील निवडणूक काळातील गुन्हे, 2019चे विधानसभा, लोकसभा, त्याच्यानंतर आताची लोकसभा 2024ची, या काळात घडलेल्या घडामोडी, विविध आंदोलने, सामाजिक आणि धार्मिक जी काही प्रकरणं घडलेली आहेत त्यांचा अभ्यास करणे, मागील सर्व गुन्हेगारांची आकडेवारी काढणे, ज्या गुन्ह्यांमध्ये दोषारोपपत्र दाखल आहेत त्यांच्या पाठपुराव्यासाठी प्रयत्न करणे, जे नॉन बेलेबल वॉरंट्स आहेत त्यांचा अंमलबजावणी करून घेणे, फरारी आणि पाहिजे असलेले आरोपींची यादी अद्ययावत करणे, त्यांना शोध घेण्यासाठी विशेष पथके नेमणे, अवैध धंदे विशेषतः दारू, नार्कॉटिक्स, अंमली पदार्थ आणि रोख रकमेची होणारी वाहतूक याला आळा घालणे यासाठी विशेष पथक नेमणे, चेकपोस्ट कुठे लावायची त्याची तयारी करणे आणि जे गुंड नजरेआड आहेत त्यांना शोधण्यासाठी वेगळी पथकं लावून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याचा आराखडा तयार करणे, जे दोषारोपपत्र दाखल आहेत आणि जे राजकीय गुन्हे होते मागच्या निवडणूक कालावधीतले त्यांची ट्रायल सुरू करण्यासाठी संबंधित न्यायालयांना विनंती करणे आणि हा सगळा प्लॅन आपण साधारणतः मागच्या लोकसभा निवडणूक झाल्यानंतर म्हणजे जूनपासून आपण एक्झिक्यूट करण्यास सुरुवात केली आणि गणपती उत्सव 2024चा पार पडल्यावर याला विशेष वेग देण्यात आला आणि त्यामुळे अत्यंत नियोजनबद्धरित्या पाचही जिल्ह्यांमध्ये पोलिसिंग पूर्ण करण्यात आली. त्यासाठी आम्हाला स्थानिक निवडणूक यंत्रणा, जिल्हा दंडाधिकारी यांच्यासोबत समन्वय ठेवून काम करायचे होते, ते आम्ही केले. त्याच्यानंतर IG Belagavi Karnataka police त्यांच्यासोबत समन्वय बैठका झाल्या. आमच्या पोलीस स्टेशन SDPO आणि SP लेवललाही कर्नाटक पोलीससोबत बैठका झाल्या. विविध प्रकारे आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणसुद्धा दिले, जे निवडणूक विषयक कायदे आहेत, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, नवीन अंमलात आलेले भारतीय न्याय संहिता आणि इतर कायदे आहेत, त्यांचं आम्ही सगळं प्रशिक्षण देऊन शास्त्रोक्त तयारीसुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची करून घेतली होती.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी कारवाई मोठ्या प्रमाणात दिसून येतात. तसंच हा भाग कर्नाटकशी संलग्न असल्यामुळे आंतरराज्य गुन्हेगार देखील या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये त्या गुन्हेगारांचा उपद्रव कमी प्रमाणात दिसून आला. त्यांचा कशाप्रमाणे बिमोड केला होता आणि ते कसं शक्य झालं?
आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांची त्यांचे चमू पाचही जिल्ह्यातले यांनी याचे रेकॉर्डवरील अभिलेखात शोधणे, गुन्हेगारांची यादी तयार करणे आणि इतर राज्यांना ती यादी पाठवणे, त्या राज्यांमध्ये त्यांचा मागोवा घेण्यासाठी प्रयत्न करणे, बाहेर राज्यातले गुन्हेगार आपल्या इकडे जे येतात ते येऊ नयेत याच्यासाठी सुद्धा शोधमोहीम हाती घेण्यात आली. एकूण आपण 36 चेकपोस्ट कर्नाटक राज्याच्या सीमेवर लावले होते. त्याच्याशिवाय शेवटच्या 72 तासामध्ये म्हणजे निवडणूक मतदानाच्या पूर्वी 72 तासामध्ये आणखी काही जे पोरस बॉर्डर पॉईंट म्हणतो आपण त्यांना, जे शेतीच्या मार्गाने किंवा कच्चे रस्ते असतात त्या मार्गाने वाहतूक होते किंवा गुन्हेगार येऊ शकतात, कॅश येऊ शकते, त्यांनाही सिलिंग करण्यात आलं होतं. त्यामुळे बॉर्डर पूर्ण सील करण्यात आली होती. गोवा पोलीससोबत सुद्धा आपले सहकार्य कायम ठेवले होते आम्ही या काळामध्ये. गुन्हेगारीविषयक आणि गोपनीय वार्ता मिळेल याची आपण व्यवस्था केली होती. महाराष्ट्र राज्याचे RTOचे जे आयुक्त आहेत आणि दारूबंदी उत्पादन शुल्काचे आयुक्त आहेत यांच्यासोबत सुद्धा समन्वय ठेवून गोपनीय माहितीचे आदानप्रदान झालेलं होतं. त्यामुळे या काळात आपल्या इथे जवळपास 27 कोटीचे मालमत्ता, ज्याच्यामध्ये दारू, जवळपास 7 कोटीचे रोख रक्कम, त्याच्यानंतर अंमली पदार्थ, नंतर अग्निशस्त्र आणि इतर प्रकारचे साहित्य जे मतदारांना प्रलोभन देण्यासाठी वाटण्यात येते, अशा प्रकारे जप्ती केलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला चेकपोस्ट, नंतर इंटर डिस्ट्रिक्ट चेकपोस्ट, त्याशिवाय फ्लाइंग स्क्वॉड, स्टॅटिक सर्व्हिलन्स पथक आणि विशेष पथक जे पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली होते, हे सगळ्यांनी सतत 1.5 महिना काम केलेलं आहे निवडणुकीची घोषणा झाल्यापासून. आणि याचा वचक त्यामुळे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्यांवर राहिलेला आहे.
त्याशिवाय प्रतिबंधक कारवाई मी सांगू इच्छितो की हजारोच्या संख्येत झाली. जे आपले रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते त्यांची यादी बनवण्यात आली आणि त्यांना बॉन्ड घेणे, त्यांचे जमानतदार घेणे, त्यांना हद्दपार करणे, डिटेन्शन MPD अंतर्गत, नंतर टोळ्यांची असतील तर संघटित गुन्हेगारीचा कायदा आहे महाराष्ट्राचा, त्याच्या अंतर्गत त्यांना प्रॉसिक्यूट करणे, नंतर तात्पुरत्या काळासाठी त्यांना मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये ठेवणे, त्याशिवाय शेवटचे 2 किंवा 3 दिवसासाठी ज्यांना मतदानाचा हक्क आहे तो बजावून देऊन त्यांना सर्वेलन्स खाली ठेवणे, त्यांना काही वेळासाठी त्या हद्दीबाहेर घालवणे, हे सगळे उपाय करण्यात आले. आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी आपापल्या शक्तीने कायद्याची जी काही अंमलबजावणी करायची होती, कायद्यातले अधिकार होते ते वापरण्यात आले आणि त्याचा परिणाम हे गुन्हेगारी तत्व, मसल पॉवर, मनी पॉवर हे नियंत्रणाखाली राहिलेत. आणि आपल्या इथे वोटिंगच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी अत्यंत शांततामयरित्या पाचही जिल्ह्यांमध्ये लोकशाहीचा हक्क, मतदानाचा हक्क नागरिकांनी बजावलेला आहे.
यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक टक्केवारी आहे, विशेषतः कोल्हापूरमध्ये टक्केवारी वाढल्याचं पाहावयास मिळते. यामध्ये पोलिसांची नेमकी कोणती भूमिका आहे, काय उपाययोजना केल्या होत्या किंवा काय आव्हानं केली होती?
अगदी बरोबर. यामध्ये कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे प्रथम क्रमांकावर आहे मतदानासाठी. यामध्ये जेव्हा निवडणूक आयोगाने बैठक घेतली होती आणि प्रमुख निवडणूक आयुक्त आणि इतर उच्च अधिकारी त्यामध्ये समाविष्ट होते, तर महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं होतं आणि त्यासाठी विशेष आवाहन करण्यात आलं होतं आणि विशेषतः मेट्रो भागामध्ये. तर आपण बघाल तर कोल्हापूर प्रथम क्रमांकावर आहे, नंतर इतरही सातारा, सांगलीसुद्धा महाराष्ट्रात आघाडीवरच आहे. तर पाचही जिल्ह्यांची सरासरी ही बहुतेक उच्च स्तरावरच आहे आणि त्याच्यासाठी विशेष प्रयत्न जिल्हा निवडणूक अधिकारी, पोलीस खाते, यामध्ये जे स्वीप नावाचं अभियान होतं ज्यामध्ये मतदारांनी पुढे यावे, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारांना सुलभरित्या मतदान करता यावे, त्यांना विशेषरित्या मतदान आणि जे बूथ आहेत त्याची सजावट करणे, तिथे विविध त्यांना म्हणजे त्रास न होता मतदान करण्यासाठी मदत करणे, फॅसिलिटेशन सेंटर उभारणे, ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. मी स्वतः पुणे येथे स्टेट ऑब्झर्वरसोबत स्वीपच्या यंत्रणेच्या शुभारंभासाठी हजर होतो. पोस्टल बॅलेटसाठी 100% पाठपुरावा करण्यात आला. जे सुरक्षासाठी पोलीस कर्मचारी होते आणि इतर सुद्धा अधिकारी कर्मचारी होते, सगळ्यांना पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आली. त्याच्यासाठी विशेष सुविधा करून देण्यात आली होती, प्रशिक्षण देण्यात आले होते. नागरिकांना पुढे येण्यासाठी पाचही जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक आणि जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हा दंडाधिकारी, RO, ARO यांच्यामार्फत आवाहन करण्यात आले होते. या सगळ्याचा परिणाम चांगला झाला आणि मतदारांनी निष्पक्षपणे, निर्भीडपणे मतदानाचा हक्क बजावला. मी जेव्हा मतदान बूथला भेटी दिल्या तेव्हा मला जाणवलं की तरुण तरुणी जे विशेषतः पहिल्यांदा मतदान करण्यासाठी येत आहेत त्यांनी उत्साहाने या मतदानात भाग घेतला. दिव्यांगांसाठी विशेष सुविधा होती, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा विशेष सुविधा करून देण्यात आली होती. त्या सगळ्यांचा लाभ सगळ्या महिला वर्ग आहेत, तरुण वर्ग आहेत आणि सिनियर सिटीजन्स आहेत यांनी घेतला आणि मतदानाची टक्केवारी पश्चिम महाराष्ट्रात चांगली राहिलेली आहे.
खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये पोलीस यंत्रणा स्वतंत्रपणे काम करत असते, परंतु या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय दबाव होता का, तो जाणवला का? कशा स्वरूपाचं पोलीस यंत्रणा होती आणि राजकीय दबाव होता का?
दबाव तर मनी पॉवर, मसल पॉवरचा असतो, त्याला राजकीय दबाव म्हणता येणार नाही. आणि आपण जर आपलं कार्य जे संविधानाचं रक्षण आहे आणि कायद्याची अंमलबजावणी आहे आणि पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, याला अनुसरून जर आपण कार्य केलं तर जनता आपल्याला प्रतिसाद देते, सकारात्मकरित्या आपल्याला काम करता येतं आणि राजकीय आणि सामाजिक पुढारीसुद्धा आपला सल्ला ऐकतात आणि ते कोणताही कायदा तोडायला सांगत नाहीत, असं माझं सर्वसाधारण निरीक्षण आहे. आणि जनता आपल्या आव्हानांना आणि कायद्याच्या अंमलबजावणीला प्रतिसाद देते, सहकार्य करतं आणि तेच आपल्या पाचही जिल्ह्यात आपल्याला दिसून आलं. म्हणजे मतदान तर शांततेत झालंच, त्यानंतर ज्या दिवशी आपली मतमोजणी झाली त्या मतमोजणीच्या दिवशीसुद्धा पाचही जिल्ह्यात ती शांतपणे पार पडली. जे विजयी आणि पराभूत उमेदवार या सगळ्यांनी खिलाडी वृत्तीने एकमेकांचं अभिनंदन केलं आहे. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव त्या मतदान केंद्राच्या आजूबाजूला किंवा त्या गावांमध्ये दिसून आलेला नाही आणि त्यामुळे ही शांतता टिकवण्यात समाजातले सगळे घटक हे सहकार्य करतात. त्यामुळे प्रसारमाध्यमांची सुद्धा आम्हाला महत्त्वाची मोलाची मदत झालेली आहे या काळामध्ये. त्यांनी आमचे संदेश सतत प्रसारित केले. मी सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आवाहन केलं होतं, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळे एकंदरीत दबाव हा वेगवेगळ्या कारणासाठी आपल्या मानसिक परिस्थितीवर अवलंबून असतो आणि तो न घेता आपण सहज विधायक कार्य करू शकतो.
याच निमित्ताने शेवटचा प्रश्न, जनतेला आणि पोलीस यंत्रणेला काय संदेश द्याल?
माझे जनतेला आव्हान आहे, म्हणजे सर्वप्रथम तर मी धन्यवाद देतो जनतेला पाचही जिल्ह्यातल्या की त्यांनी हा अतिशय अटीतटीचा काळ होता आणि तो विधायकरित्या शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला, पोलीस खात्याला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. असंच सहकार्य आपण यापुढेही करावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी आपण झालात, यापुढे अशाच प्रकारे लोकशाहीच्या कोणत्याही उत्सवामध्ये आणि कायद्याच्या संरक्षणासाठी आपण सगळ्यांनी पुढे यावे, आम्हाला सहकार्य करावे, म्हणजे समाजात सलोखा आणि शांती नांदण्यासाठी आम्हाला आपल्या मदतीने कार्य करता येईल आणि पोलीस खातं सदैव तत्पर राहून आपल्या कोणत्याही हाकेला ओ देईल अशी मला आशा आहे. आपण केव्हाही आमचे वरिष्ठ अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक यांना संपर्क साधावा, आम्ही आपल्याला नेहमी मदत करत राहू.
नक्कीच. तर हे होते कोल्हापूर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या नेतृत्वामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणताही अनुचित प्रकार न घडता सुरळीतपणे निवडणुका पार पाडण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह स्वप्नील पाटील, पुढारी न्यूज, कोल्हापूर.